हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. दरवर्षी वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. तर या वर्षीची अक्षय तृतीया 30 एप्रिल 2025 रोजी आहे. अक्षय तृतीयेच्या सणाला अक्षय तृतीया असं का म्हटलं जातं, तर त्यामागे एक आख्यायिका आहे. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असं सांगितलं होतं की या तिथीला केलेलं दान, हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला मुनींनी अक्षय तृतीया असं म्हटलं. देव आणि पित्र यांना उद्देशून अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही कामं केलेले जातात ते सर्व अक्षय म्हणजे अविनाशी असतात. अक्षय तृतीयेचा दिवस म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. या तिथीला एवढं महत्त्व येण्याचं कारण असं की काहींच्या मते कृतयुगाचा किंवा त्रेतायुगाचा हा प्रारंभ दिवस असतो. कालविभागाचा कोणताही प्रारंभ दिन, सुरुवातीचा दिवस आपल्या भारतीयांना नेहमीच पवित्र वाटतो. मराठी नवीन वर्षाची सुरुवात आपण गुढीपाडव्याने करतो. गुढीपाडव्याला देखील खूप महत्त्व आहे. म्हणूनच अशा ज्या तिथी असतात या तिथींना स्नान, दान ही जी धर्मकार्य आहेत ही करायला सांगितलं जातात. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंची आपण पूजा करायची असते, माता लक्ष्मीची पूजा करायची असते, होम हवन, दान या गोष्टी आपण केल्या पाहिजे असं आपल्या शास्त्रात देखील सांगितलेलं आहे. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी छत्री, चपला किंवा थंड पाणी या गोष्टींचं दान करण्याची पद्धत देखील अक्षय तृतीयेला आहे. अक्षय तृतीयेला याचबरोबर काही वस्तू देखील खरेदी केल्या जातात. अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं, पण काही ज्या वस्तू आहेत त्यांचा खरा मान हा अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करण्याचा आहे. तर अशा कोणत्या त्या वस्तू आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की कोणत्या वस्तू खरेदी करायच्या असतात. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय हरी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांसाठी देखील बरेच कार्य करतो. पितरांच्या नावाने करा केळीचं पूजन करतो. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीची पूजा करतो. काही शुभ कामांची सुरुवात देखील आपण अक्षय तृतीयेला करतो, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्याही कामाची जर सुरुवात करायची असेल तर त्या दिवशी मुहूर्त बघण्याची गरज नसते. मुळात हा संपूर्ण दिवस शुभ असतो. 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त असतो. माता लक्ष्मीची पूजा करतो. अक्षय तृतीया हा भगवान विष्णूंचा देखील सण आहे.
भगवंत म्हणजे आपला मायबाप, त्याला पाण्याने भरलेला घडा आपण दान देऊन वसंत माधवाची पूजा प्रार्थना अक्षय तृतीयेच्या दिवशी केली जाते. पाणी हे गरीबातल्या गरीब व्यक्तीला देखील मिळू शकतं आणि मातीचा माठ देऊ शकतो. उदक कुंभदानाचा विधी हा साधा, सोपा आणि सरळ आहे. पाणी म्हणजे जीवन आहे. जलदेवताच नसेल तर मरण, आणि त्यात वैशाखासारखा उन्हाळा, वैशाख वनवा असेल तर काय सांगायलाच नको. जनता जनार्दनाला पाणी पाजणे हा दानधर्मातील सर्वात श्रेष्ठ उच्च प्रकार आहे. पाणी दान करणं किंवा एखाद्याला पाणी पाजणं याचं फळ खूप मोठं असतं. पाण्याचं दान करणं हा खूप श्रेष्ठ दानाचा प्रकार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण कैरीचं पन्व किंवा थंडगार सरबत, भुकेलेला अन्न, तहानलेला पाणी ही आपली संस्कृती सांगते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी या वस्तूंचं दान आपण नक्कीच केलं पाहिजे. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा नामजप करायचा आहे, होम हवन केलं पाहिजे. दुसऱ्यांना काहीतरी द्यावं हा आपला एक संस्कार धर्मच आहे. प्रत्येकाने हे शास्त्र समजून घेणं आवश्यक आहे. या दिवशी जे काही आपण कामं करतो, शुभ कामं करतो, तर हे शाश्वत ठरतं. त्याचं फळ आपल्याला खूप पटींनी मिळतं, अक्षय पुण्य आपल्याला मिळतं, देवी लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न राहते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान तर करायचंच आहे, पण त्याचबरोबर दान धर्म देखील आपल्या परीने शक्य होईल तितकं करायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी साधं तुम्ही पाणी जरी दान केलं तरी त्याचं अक्षय पुण्य आपल्याला मिळतं. अक्षय तृतीयेला बरेच जण सोने चांदी खरेदी करतात, ते शुभ देखील आहे. बरेच लोक नवीन वाहनांची खरेदी करतात, नवीन घराची खरेदी करतात, जमीन जुमला यांच्यासारख्या देखील वस्तूंची खरेदी केली जाते. सोन्याच्या वाढत्या किमतीमुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येकाला सोनं खरेदी करता येईल असं नाही. जर तुम्हाला सोनं खरेदी करता येत नसेल तर आणखी काही वस्तू आहे की ज्यांची खरेदी आपण अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर केली तर त्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी येते आणि त्याच वस्तूंचा तर खरा मान अक्षय तृतीयेला आहे. या गोष्टींमुळे लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांचा देखील आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर अशा कोणत्या त्या वस्तू आहेत त्या आपण जाणून घेऊया. अक्षय तृतीयेला सोनं चांदीच खरेदी केलं पाहिजे असं नाही, तर अक्षय तृतीयेच्या दिवशी जव खरेदी करण्याची देखील परंपरा आहे. जव खरेदी करणं हे सोने खरेदी करण्यासारखं शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी थोडेफार का होईना जव खरेदी करा. जव हे एक धान्य आहे. हे जव खरेदी केल्यानंतर भगवान विष्णूंच्या चरणी आपण अर्पण करायचे आहे.
आणि त्यानंतर ते जव दुसऱ्या दिवशी किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवा थोडेसे जव. त्यामुळे आपल्या घरातील धनसंपत्तीत दिवसेंदिवस वाढ होत जाईल. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी जव खरेदी करण्याची देखील परंपरा आहे. अक्षय तृतीयेला आपल्याकडे मातीचं छोटं मडकं आणि छोटासा घट यांची पूजा केली जाते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या निमित्ताने बऱ्याच घरी ते खरेदी केलेलं असतं. तुमच्याकडे नसेल करत तरीही अक्षय तृतीयेला मातीचं छोटं मडके खरेदी करण्याची परंपरा आहे. मातीचं छोटं मडकं खरेदी करणे हे देखील खूप शुभ मानलं जातं. ते खरेदी करून आपल्या घरात ठेवायचं. त्यात तुम्ही पाणी भरू शकता किंवा एखादं कोणतंही पेय भरून त्यामध्ये ठेवू शकता. त्यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी असं छोटंसं मातीचं मडकं तुम्ही पाणी किंवा काहीतरी दुसरं थंडगार लस्सी वगैरे भरून दान केलं तर त्याचं फळ देखील खूप पटींनी आपल्याला मिळत राहतं. माता लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत हे आपल्याला माहिती आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्यांची खरेदी करा आणि त्या माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा आणि नियमानुसार देवी लक्ष्मीची पूजा करा. देवी लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अर्पण करा आणि नंतर या कवड्या दुसऱ्या दिवशी लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवल्या तर आपल्या धनसंपत्तीत वाढ होते. माता लक्ष्मी देखील प्रसन्न राहते. कवड्या असल्या तर तिथे माता लक्ष्मीचा देखील वास राहतो. म्हणून अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर कवड्यांची खरेदी करण्याची देखील परंपरा आहे. कवड्यांसोबतच दक्षिणावर्ती शंख देखील देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी बऱ्याच घरी देवी लक्ष्मी आणि कुबेर, भगवान विष्णू यांची विशेष पूजा केली जाते. त्यासोबतच आपल्याला दक्षिणावर्ती शंख देखील खरेदी करायचा आहे. असेल तर त्याची पूजा तुम्ही या दिवशी करायची आहे. या दिवशी हे शंख घरात आणल्याने घरात सुखसमृद्धी येते. याच दिवशी त्याची विधिवत पूजास्थळी दक्षिणावर्ती शंखाची स्थापना करा. तुमच्याकडे अगोदरच असेल तर नवीन खरेदी करण्याची गरज नाही. लक्षात ठेवा, पूजाच्या ठिकाणी एकापेक्षा जास्त शंख ठेवायचे नाही, एकच शंख आपण देवघरात ठेवायचा असतो. त्यामुळे अगोदरच शंख आपल्याकडे असेल तर नवीन शंख घेऊ नका. त्याच शंखाची विधिवत पूजा अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. अक्षय तृतीयेला आणखी एक वस्तू खरेदी करण्याची परंपरा आहे, ते म्हणजे श्रीयंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणं देखील खूप शुभ असतं. या दिवशी तुम्ही श्रीयंत्र खरेदी करून त्याची विधिवत पूजा करायची आणि त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. अक्षय तृतीयेचा दिवस आपल्या घरात श्रीयंत्र आणण्यासाठी हा सर्वात शुभ आहे असं म्हणता येईल. त्यामुळे तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर नक्की खरेदी करा. असेल तर त्याची पुन्हा विधिवत पूजा करायची आहे. तर ह्या ज्या वस्तू आहे ह्यांच्यापैकी कोणतीही एक वस्तू आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करायची आहे. बरेच लोक म्हणतात सोनं खरेदी करायचं, चांदी खरेदी करायची, पण प्रत्येकाचीच ऐपत नसते. खरा मान तर याच 5 वस्तूंचा आहे.
त्यामुळे अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती या वस्तू नक्कीच खरेदी करा. व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.